श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण विशेष असे काही पितृ पंधरवाड्यामध्ये मी आपल्याला काही तोडगे देणार आहे की ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपण जर हे तोडगे केले तर आपले पितृजन हे संतुष्ट होणार आहे. कारण का की या पंधरा दिवसामध्ये आपले हे जे पितृजन आहेत हे भूतलावरती येतात. मग हे भूतावरती आल्यामुळे आपण त्यांना जर हे विशेष असे काही तोडगे केले, आपण त्यांना जेवू घातलं त्यांच्या तिथीला, तर ते संतुष्ट होतात. आणि ते संतुष्ट झाल्यामुळं होतं काय की ते संतुष्ट झाल्यामुळं आपल्या मुलामुलींचे लग्न होणं, घरात ॲक्सिडेंट थांबणं, कर्जबाजारीपणा निघून जाणं, घरावर येणारे संकटं थांबणं, गावात संततीचे प्रश्न सुटणं, म्हणजे असे खूप काही हे पितृदोषामुळे प्रश्न असतात. मग या पितृदोषातून मुक्त होण्यासाठी या पितृ पंधरवाड्यामध्ये विशेष असे काही तोडगे करायचे आहे. मग या पंधरा दिवसामध्ये आपण असं असा कोणीही एकही असं नाही की एक पितृजनांना संतुष्ट आपण करू शकतो. मग असं एकही तोडगा नाही की आपण चुकवायचा नाही, सगळे तोडगे आपण करायचे आहे. पहिलं म्हणजे आपण या पितृ पंधरवाड्यामध्ये पिंपळाच्या झाडाला अर्धा कप पाणी, दूध, हळद पावडर आणि कावेती एकत्र करून पंधरा दिवस आपण पिंपळाच्या झाडाला टाकायचं आहे. त्यानंतर ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये जर शक्य आपल्याला असेल तर ताडीच्या झाडाची आपण छोटीशी मुळी काढून आणायची आहे. आणि थोडीशी मुळी काढून आणल्यानंतर ती जर आपण पिवळ्या कापडामध्ये जर आपल्या देवघरामध्ये जर आपण जर ठेवली रोज ह्या पंधरा दिवसामध्ये जर दर्शन घेतलं तर आपले पितृजन संतुष्ट होणार आहे आणि त्यांना सद्गती प्राप्ती होणार आहे. म्हणून आपण हाही तोडगा करून पाहायचा आहे. त्यानंतर ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये जर पंधरा दिवस आपल्याला जर शक्य असेल तर आपण ह्या पंधराही दिवसामध्ये मुंग्यांचं जे वारूळ असतं त्या मुंग्यांच्या वारुळावरती आपण साखर आणि गव्हाचं पीठ जर टाकलं तर पितृजन संतुष्ट होतात आणि रोज सहस्र ब्राह्मणांना जेवू घातल्याचं पुण्य आपल्या नावावरती जमा होतं. म्हणून या पितृ पंधरवाड्यामध्ये जर आपल्याला शक्य असेल तर आपण कमीत कमी पाच ब्राह्मणांना आपल्या घरी बिवून आपल्या घरी बोलवून पिवळ्या कपड्या पिवळे कपडे त्यांना आपण दान करायचे आहे. आणि पिवळे कपडे दान करताना जर आपण त्यांना दोन जानवे आणि थोडेसे शंभर ग्रॅम पेढे आणि शंभर रुपये जर आपण त्यांना दिले तर ते सुद्धा संतुष्ट होणार आहे. त्यानंतर ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपण हे जे काही हे जे तोडगे आहे हे तोडगे करताना विशेष म्हणजे आपली तिथी ज्या दिवशी असेल आपली तिथी ज्या दिवशी असेल त्या तिथीच्या दिवशी आपण मुंग्यांच्या वारुळावरती आपण दही भात टाकायचा आहे.
दही भात जर आपण जर टाकला तर शंभर टक्के आपले पितृजन संतुष्ट होतात आणि आपल्या हातावरच्या रेषा बदलतात आणि पितृदोष कमी होतो. म्हणून या पितृ पंधरवाड्यामध्ये आपण हे तोडगे करायचे. आणि या पितृ पंधरवाड्यामध्ये विशेष म्हणजे शेवट आपली सर्व पितृ अमावस्या येणार आहे. या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण विशेष करून जर आपल्याला शक्य असेल तर जे गोरगरीब लोक आहेत त्या गरीब लोकांना ज्यांना अन्न भेटत नाही त्यांना जर आपल्या पितृजनांच्या नावाने पितृजनांच्या नावाने जर आपण त्यांना अन्नदान केलं, कपडे दान केले तर आपले पितृजन संतुष्ट होतात. आणि विशेष म्हणजे सगळ्यात प्रभावी तोडगा आज मी आपल्या या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी अजून एक सांगतो की या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ज्यांना बुडिताचे दोष लागलेले आहेत, ज्यांच्या घरामध्ये कमी वयात ॲक्सिडेंटली लोक गेलेले आहेत, असाध्य आजारात गेलेले आहेत, शाप तत्रातले लोक गेलेले आहेत, आणि अशा लोकांसाठी या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जर आपण आपल्या घरी गोदान जर केलं ब्राह्मणाला, गोदान म्हणजे एखादी गाय घ्यायची आणि ब्राह्मणाला दान करायची, याला गोदान असं म्हणतात. आपण गोदान जर केलं तर मुळा सगट हे दोष निघून जातात आणि आपले पितृजन संतुष्ट होतात आणि आपले जे काही कटकटी असते, आपले जे काही प्रश्न असतील सर्व प्रश्न सुटून जातात आणि आपला प्रश्न आणि मार्ग सुफम आणि सुजम होतात. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.